कोणती भाजी राहिली, साधी पंजाबी डिश राहिली, कोणतीही काही राहिली तर त्याच्यात उचलता आणि Ajinomoto टाकता, टेस्टिंग पावडर टाकता आणि त्याच्याने चव एनहान्स करण्याचा प्रयत्न करता आणि ती कस्टमरलाही वाटते. ती थोडी शिळी जरी भाजी असली तरी कस्टमरलाही वाटते चटपटीत दिली, छान दिली म्हणजे ती खूप चांगली भाजी आहे. पण ॲक्च्युली तसं नाही आहे. खूप restaurant तर फक्त फास्ट सर्व्हिसमुळे चालत आहेत की आम्हाला 2 मिनटात भेटतं, आम्हाला 5 मिनटात भेटतं. माझं नाव वत्सल पवार, मी हॉटेल ग्रँड प्रभूचा संचालक. तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आजकाल बाहेर खाण्याचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. कोरोनाच्या आधीचा काळ वेगळा होता आणि कोरोनानंतर ड्रास्टिक चेंज आम्हाला जाणवला हॉटेल इंडस्ट्रीमध्ये पण. बाहेरचे पदार्थ सर्वजण जास्त प्रेफर करू लागले आणि यात काय झालं, हॉटेल इंडस्ट्रीमध्ये खूप चव आणण्यासाठी Ajinomoto म्हणून एक टेस्टिंग पावडर येते, तर तिचा सर्रास वापर केला जाऊ लागला. तर त्याच्याने काय होतं, तात्पुरती जिभेला चव चांगली लागते पण त्याचे भविष्यात दुष्परिणाम खूप आहेत, हे कोणाच्या लक्षात येत नाही. मला ऐकून समाधान वाटलं की तुम्ही ती गोष्ट पॉईंट आऊट करून आणि लोकांना तुमच्या माध्यमातून ही सर्वांना समजेल, हे अतिशय एक चांगला उपक्रम आहे आणि आम्ही तुमच्याबरोबरच आहोत. आम्ही हॉटेल इंडस्ट्रीमधले असूनसुद्धा आम्ही तुमच्याबरोबरच आहोत. आता काहींचं म्हणणं असतं की काही प्रमाणात जर तो वापरला तर तो हानिकारक नाही आहे, पण ॲक्च्युली हॉटेल इंडस्ट्रीमध्ये असं होतं की काही ठिकाणी प्रमाणच राहत नाही, काही ठिकाणी सर्रास ते यूज करायला लागता. कोणती भाजी राहिली, साधी पंजाबी डिश राहिली, कोणतीही काही राहिली तर त्याच्यात उचलता आणि Ajinomoto टाकता, टेस्टिंग पावडर टाकता आणि त्याच्याने चव एनहान्स करण्याचा प्रयत्न करता आणि ती कस्टमरलाही वाटते. ती थोडी शिळी जरी भाजी असली तरी कस्टमरलाही वाटते चटपटीत दिली, छान दिली म्हणजे ती खूप चांगली भाजी आहे. पण ॲक्च्युली तसं नाही आहे. ठीक आहे, काही जण वापरत असतील तर ते माझं म्हणणं आहे की त्याला एक लिमिट असावं, ते लिमिटमध्येच वापरलं गेलं पाहिजे आणि कोणतीही गोष्ट लिमिटमध्येच चांगली असते हे तर आपल्या सर्वांना माहितीच आहे. त्या पद्धतीने लिमिटमध्ये त्याचा यूज असला तर बरं असेल, कारण की जास्त जर यूज केला तर त्याचे परिणाम हे म्हणजे इमिजिएट तर तुम्हाला ॲसिडिटी होते. तुम्ही प्रवास करत असणार नसणार तर तुम्ही ते जेवण केलं तर तुम्हाला 2-3 तासात ॲसिडिटी होणार म्हणजे होणार. ॲसिडिटी झाली त्यामुळे जठरासंबंधित सर्व आपल्याला आजार उद्भवू शकता, आपलं पोट खराब होऊ शकतं, त्यानंतर त्याचा इफेक्ट हा किडनीवर येऊ शकतो. म्हणजे कालांतराने तो खूप मोठ्या प्रमाणात त्याचे डिसॲडव्हान्टेजेस आहेत. म्हणून आम्ही तर आमच्या हॉटेलमध्ये हे प्राधान्याने ते टाळतोच की त्याचा यूज करतच नाही. तुम्ही केव्हाही येऊ शकता, केव्हाही येऊन आपल्या restaurant मध्ये, केव्हाही किचनमध्ये जा, केव्हाही बघा, आपण ते यूज करत नाही. आणि जे ओरिजिनल आहे उलट त्याच्यानेच किती चव आपल्याला एनहान्स करता येईल तेच आपण करत असतो. म्हणजे त्यामुळे काय होतं, कस्टमरच्या जीवाशी आपण खेळत नाही, याचं तेवढं समाधान राहतं.
कस्टमरला जर आपल्या शरीराची काळजी असली तर कस्टमरने ते फाइंड आउट केलं पाहिजे, लोकांनी ते फाइंड आउट केलं पाहिजे की कुठे कोणत्या पद्धतीचं चव खूप चांगली भेटते. पण चव चांगली भेटते याचा अर्थ मग ते कोणत्या पद्धतीने आपण आधीसुद्धा सांगितलं होतं की 2 मिनिटात तुमच्याकडे एकदम फटाफट चांगली भाजी आणून ठेवली समोर आणि ती चटपटीत लागली, याचा अर्थ असं नाही तुमच्या शरीरासाठी ते चांगलंच आहे आणि ते restaurant चांगलंच आहे. तुम्ही जा किचनमध्ये जा, बघा कोणत्या restaurant मध्ये कोणत्या किचनमधनं माझं फूड येतं आहे, कसं येतं आहे, त्याचं प्रिपरेशन काय आहे, काही सेफ्टी मेजर्स त्यांनी केलेले आहेत की नाही आहेत, का फक्त किचन करून दिलेलं आहे आणि तिथे फक्त बनवून आणि आणतायत, फक्त फास्ट सर्व्हिस आहे. त्याच्यामुळे restaurant, खूप restaurant तर फक्त फास्ट सर्व्हिसमुळे चालत आहेत की आम्हाला 2 मिनिटात भेटतं, आम्हाला 5 मिनिटात भेटतं, पण तसं नाही आहे. आपण तिथे जेवण करणार आहेत तर निदान त्या जागेवर गेल्यानंतर किचनमध्ये जा, बघा त्यांचं प्रिपरेशन कसं आहे काय आहे, या गोष्टींची खात्री केल्यानंतर आपोआप तुम्हाला सर्व लक्षात येईल आणि कोणतं हॉटेल चांगलं आणि कोणतं कोणत्या प्रकारचं आहे हे तुम्ही जस्टिफाय करू शकता सगळं.